शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक 6 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे.
आता 175 नारळ आहे, ते लावायचं थप्पी लावली.
सदाबहार तैवान पिंक पेरू 45,000 रोपं गुजरात म्हैसाणासाठी लोडिंग होत्यात.
चला एकदम जाऊ नका सगळी, चला मग इथं लावा एकदमच आहे, फेरफारी द्या मागं मागं पुढं.
बघू शकतो युद्ध पातळीवरती काम चालू आहे. माझी नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता गुजरात म्हैसाणासाठी 35,000 रोपं ही जी लोडिंग चाललेली आहे. तर ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरूची माहिती घेणार आहोत. सदाबहार तैवान पेरू. सदाबहार तैवान पेरू म्हणजे वर्षभर उत्पादन देणारी जात, वर्षातून 3 वेळा बाहेर येतो आणि हे रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 60 रुपयाने घरपोच येते. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, अनुदानला बिल. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतोय. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत सदाबहार तैवान पेरू ही जी लागवड असते 8 बाय 5 वरती एकरामध्ये 1000 रोपं बसतात. रोप लावल्यापासून 3 महिन्यात आपल्याला झाडाला शेंडा खोडल्यानंतर कळी चालू होते. वर्षभरात आपल्याला 40-45 किलो एका झाडापासून माल मिळतो. 8 बाय 5 वरती एका एकरात 1000 रोपं बसतात. त्याचबरोबर सदाबहार पेरू म्हणलं तर आपल्याला लावल्यापासून 8 ते 9 महिन्यात पेरू बाजारात विकता येतो. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर समगामधील 22 वर्षाची व्यक्ती दिनेश सरकटे म्हणून आहेत, त्यांना आपण 3000 रोपं दिली होती, चांगलं उत्पादन घेतलेलं आहे.
आणि बरोबर
त्याचबरोबर महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी माझी 60,000 एकर लागवड आहे.
त्यांनी लेबल लावले तीच झाडं आणायची.
आज महाराष्ट्रातली लागवड बघून गुजरातमध्ये म्हैसाणासाठी हे लोडिंग चालले. बघू शकतो तर शेतकरी बंधू किती प्रमाणात आपले लोडिंग फास्ट चाललेलं आहे.
वाढलं नाही वाढतील कसे म्हणून आम्ही इथलं काय मुळ्या मुळ्या काय तोडलं नव्हतं. पाठवा पाठवा.
जरा अरबा सर पुढे घ्या. माझ्या नर्सरीच्या माता भगिनी असतील किती फास्ट काम करतात. जे रोप खराब वाढते ते रोप बाजूला करतात.
शंभर घे बाबू.
आता हे राहिलेले रोप आम्ही रिबॅगिंग करतोय, मोठ्या बॅगला टाकत असतोय.
ए बाबू, ए बाब्या, शंभर घे.
अशा प्रकारे आता 6,000 पेरू लोडिंग झालेला आहे.
तू इकडे लक्ष दे.
अजून आपल्याला 29,000 पेरू लोडिंग करायचं आहे. बघू शकतोय महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, शासनमान्य नर्सरी.
महाराज, ए महाराज.
आता पेरू जर म्हटलं तर पेरूला ताण द्यायची गरज नाही. आज शेतकरी बंधूंना निसर्गाला जो सामना करावा लागतो त्यामध्ये अवकाळी पाऊस बसणं आणि त्यामुळं झाडाला ताण बसत नाही आणि शेतकरी बंधूंचा सीझन वाया जातो. तर L49 माझ्याकडे जात आहे, तो पांढरा पेरू आहे, त्याला ताण दिल्याशिवाय पेरू येत नाही. त्याचबरोबर VNR Raipur पेरू आहे, त्याला पण ताण द्यावा लागतो. तर ह्या पेरूला पसंती का आहे? कारण याला ताण द्यायची गरज नाही. शेंडा खोडला की याला कळी निघते आणि आपल्याला एका वर्षात एका झाडापासून 40-45 किलो माल निघतोय. आता गाडीत जी थप्पी लावली जाते ती अरबा सरचा थप्पी दाखवा.
आता शेतकरी बंधू, ही जी थप्पी लावली जाते अशा प्रकारे आता 6000 पेरू लोडिंग केलेलं आहे आपण. अजून 29,000 पेरू आपल्याला भरायचा आहे गुजरात म्हैसाणासाठी. ग्रुप शेतीमध्ये बुकिंग केलेलं आहे. आता या टोटल 35,000मध्ये 35 एकर लागवड होणार आहे आणि आपल्याला शेतकरी बंधूंनी 2-2 एकरचं नियोजन केलं आहे गुजरात म्हैसाणासाठी. अशा प्रकारचे लोडिंग, ज्याला ताण द्यायची गरज नाही, वर्षभर उत्पादन देणार. सदाबहार पेरू महाराष्ट्रात आपली एवढी 60,000 एकरवरती लागवड आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकर नर्सरी, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल, वार्षिक उलाढाल ही 40 कोटीच्या घरात असल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीची रोप 44 वर्षापूर्वीची नर्सरी आपली. आणि आपल्याकडे जी रोपं मिळतात त्यामध्ये बुटकी लोटन, ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, चेनंगी, त्याचबरोबर orange dwarf, yellow dwarf, DTTD, त्याचबरोबर इतर फळझाडे म्हटलं तर चिंच, PKM, Thai असेल, हवा, नरेंद्र 4, नरेंद्र 7. आज बऱ्याच शेतकरी बंधूंचा लाईव्ह व्हिडिओ बनवा, त्यासाठी योगायोग पाऊस नसल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशा प्रकारचे हे जे लोडिंग बघू शकतो आपण, जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते आणि रोप लावताना आपल्याला 8 फुटावरची सरी सोडायची आहे. 8 बाय 5 वरती लागवड करून एकरामध्ये 1000 रोपं बसवायचे आहेत. असे केल्यानंतर आपल्याला एका झाडापासून 40-45 किलो एका एकरातून आपल्याला सरासरी 4 ते 4.5 टन हा एका वर्षात उत्पादन निघतं. त्या पुढच्या वर्षी उत्पादन वाढत जातं आणि झाडाची उंची ही साधारण आपल्याला 4 फुटापर्यंत राहते. त्यामुळे शेतकरी बंधूंना कमी जागेत चांगलं उत्पादन घेता येतं. आणि पेरू सोलापूरचे माझे शेतकरी आहेत, त्यांनी 72 रुपये किलोनं पेरू विकलेला आहे आणि पहिल्याच वर्षी त्यांना 39 लाख रुपयाचा पेरूचे उत्पादन घेतलेलं आहे. असे आपल्याला भरपूर कस्टमर आहेत की शेतकरी बंधू आहेत की त्यांनी उत्पादन चांगलं काढलेलं आहे. तर आता ही जी ग्रुप शेतीवरती लागवड होणार आहे, आता शेतकरी बंधूंनी ही रोपं लावताना पहिली खतं विरघळली नसतील तर पेरू बाग लावताना त्यामध्ये जागी जागी आपण एक झेंडूची रोपं लावायची आहेत. एकरामध्ये एक 200 रुपये झेंडूची लावावी लागणार आहेत, कारण खतं विरघळायला नसतात, निमॅटोड होऊ नये म्हणून हे शेतकरी बंधूंना आधीच सांगतोय मी. आणि रोप लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन देतोय, त्यामुळे अशा आपल्या बागा डेव्हलप होतात. आज हे जे लोडिंग 35,000 रोपांचं चाललेलं आहे गुजरात म्हैसाणासाठी ग्रुप शेती लागवड. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देव शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघू शकता आता लाईव्ह थप्पी, अरबाज थप्पी दाखवा त्यांना.